नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूयात आजचा भाग 20वा. सकाळी सगळे लवकर उठून आवरतात. अक्षता अन्वी रांगोळी काढतात. खूप सुंदर रांगोळी काढतात. तोपर्यंत बोलवलेले पाहुणे मित्रमंडळी यायला लागतात. भटजी काका पण येतात. सत्यनारायणच्या पूजेला सुरुवात करतात. पूजा झाल्यावर सगळ्यांना जेवण. सगळं आउटसोर्स केलेलं असतं, त्यामुळे सगळे निवांत असतात. दुपारी 2 वाजता सगळे जमतात, केक कापतात. ठरल्याप्रमाणे सगळं घडलं होतं. आता फक्त संध्याकाळचा कार्यक्रम बाकी होता. जाऊन संध्याकाळी परत येणार होता मित्रपरिवार. ठराविक पाहुणे थांबणार होते. त्यामध्ये विराजच्या मामाकडची मंडळी होती. अक्षताचा स्वभाव मुळातच बोलका होता, त्यामुळे विराजच्या मामे बहिणीशी मीनाक्षीशी चांगली मैत्री होती तिची. ती आता 11वीत असली तरीही मीनाक्षी कथ्थक शिकत होती. 5 परीक्षा दिलेल्या. मीनाक्षी, कसा चाललाय रियाज आणि परीक्षा? ताई, अगं सगळं बंद आहे 10वीपासून. तुला तुझी अकादमी सुरू करायची होती ना, मग असं बंद करून कसं चालेल बाळा? तिच्या डोळ्यात पाणी होतं. ती तशीच आत निघून गेली. अंतरा गेली तिच्या पाठीमागे. अक्षता समजून गेली काय ते. सगळेच बसले होते. मामा मामीही होतेच. अक्षताने सहज विषय काढला. मामी, मी एक सुचवते. आम्ही संध्याकाळी ना एक प्लॅन केलाय, तुम्हाला माहिती आहेच, तर त्यात मीनाक्षीने तिची कथ्थकची कला सादर केली तर? सगळ्यांसमोर नाचणार असं मुलगी, लोक नावं ठेवतील, मान आहे आम्हाला. तिचं नाचणं बंद केलंय मी कधीच. तेवढ्यात मामा बोलले. अक्षताने एक उसासा सोडला. मामा, तुमचा घरगुती प्रश्न आहे, पण विषय कलेचा आहे, त्यामुळे मला जरासं बोलावंसं वाटतंय. बोलू का मी? बोल, नाराजीनेच मामा बोलले. मीनाक्षी रस्त्यात पडली, हातापायाला लागलं तर त्याचा त्रास तुम्हाला होणार आहे की लोकांना? हे काय विचारतेस? मामी बोलल्या. समजून घ्या मामी. मामा मला उत्तर नका देऊ, स्वतःला द्या. मीनाक्षी रात्रभर तापाने फणफणली तर तिच्या काळजीत कोण असणार? आई बाबा की नावं ठेवणारे लोक? तुम्हाला जखम झाली, दुर्दैवाने अंथरुणावर खिळलात तर तुमची आपुलकीने मायेने सेवा मीनाक्षी करणार आहे की लोक करणार आहेत? मीनाक्षीनं यशाचं शिखर गाठलं तर लोकांना जास्त होणार की आईबाबांना? पुढच्या 5 वर्षात ती कथ्थकमध्ये पारंगत होऊन स्वतःचे क्लास नक्की सुरू करेल. 3 परीक्षा आणि मग थोडासा अनुभव. तिचं स्वप्न आहे ते. आणि काय चुकीचं आहे हो मामा?
कथ्थक नृत्य ही एक कला आहे, साधना आहे. तुमची मुलगी ते जपतीये याचा अभिमान पाहिजे. नृत्य, संगीत, वादन काय कमी आहे यात? चित्रकला नको, नाटक नको, स्विमिंग नको, कला जपणार कोण? लोककला, कलांचा नटलेला हा देश आहे आपला, ती समृद्धता पुढे चालवणार कोण? याचा वारसा जपतीये तुमची मुलगी याचा अभिमान असावा. मी जेवढं तिला ओळखलंय यावरून नक्की सांगेन की कथ्थक तिचं सर्वस्व आहे, श्वास आहे. पाण्याशिवाय मासा राहू शकत नाही तशीच तिची तडफड सुरू आहे. सगळ्यांसमोर हसऱ्या चेहऱ्याच्या मुखवटाच्या मागे तिचा चेहरा आहे. रियाजाचं तेज नाही, आत्मिक समाधान नाही दिसत आहे. तिचा आनंद तो वरवरचा आहे. खुश दाखवते ती फक्त तुमच्या शब्दाचा मान म्हणून, तुमचा आदर म्हणून. कला ही फक्त कला नसते कलाकारासाठी, तर श्वास असते, ध्यास असते, जगण्याचं कारण असतं, सगळ्या भावना व्यक्त करण्याचं माध्यम असतं. त्याशिवाय कलाकार जगूच शकत नाही हो. आणि जगत असला तरी आनंदी नसतो, असतो तो फक्त दिखावा. कलाकारापासून कला वेगळी ठेवणारे आपण कोण? विचार करा मामा, आणि काही चुकीचं बोलले असेल तर माफ करा, अक्षता म्हणाली. मामा मामी विचार करतात. इकडे अजून दोन व्यक्ती विचारात हरवतात. विराजचे आईबाबा. लग्नावेळी अंतराला त्यांनी कथ्थकचा त्याग करायला लावला होता. प्रेम म्हणजे त्याग. प्रेमासाठी स्वतःच्या श्वासाचा त्याग अंतराने केलेला असतो आणि विराजला अक्षताला यातील एक शब्द माहीत नसतो. अंतराने शब्द दिलेला असतो. लग्न झाल्यापासून ती कथ्थक विसरत असते. अक्षता न सांगताही समजून जाते. अक्षता अंतराचं बघून कथ्थक शिकलेली असते. दोघेही विशारद आहेत हा, पण अंतराला जोपर्यंत कथ्थक करायला परत मिळत नाही तोपर्यंत तीही करणार नाही असं तिनं ठरवलेलं होतं. अक्षताच्या या बोलण्याचा परिणाम होईल? अक्षताला पाहिजे असलेली संधी समोरून चालत आल्यावर ती थांबेल का? एका दगडात दोन पक्षी असा प्रयत्न तिने केला. तिच्या लक्षात येतं माधुरी काकूंची चलबिचल होतीये ती. इकडे अनघाताईंनी शिक्कामोर्तब केला आणि अर्णवसुद्धा इम्प्रेस झाला. अनंत काका तर आनंदित दिसतात. अन्वी तर काय विचारायलाच नको. खरंच कला म्हणजे श्वास असतो कलाकारासाठी. हे जे काही लिहिलेलं आहे ना ते अगदी मनापासून योग्य आहे. पण अंतराने लग्नासाठी केलेला त्याग तुम्हाला पटतो का? तिची त्यावेळी मनस्थिती काय झाली असेल हा विचार आपण करूसुद्धा शकत नाही. आता या परिस्थितीतून अंतरा अक्षता कशा मार्ग काढतात, विराजला हे बोलणं कधी कळतंय हे जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. धन्यवाद.